चला तर मग एक अशीच भन्नाट अशी रेसिपी मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. सुरुवातीला तुम्ही पाहिलं की तुमच्या लक्षात आलं असेल की हा भात आहे, पण हा भात आपण ज्यावेळेस लग्नामध्ये पंक्तीला जातो त्यावेळेस आपल्याला अशा भात आपण खातो, पण हे भात घरी क एकदम झटपट आणि कमी वेळात आपण बनवू शकतो. चला तर आपण आता असा भात घरी तयार घरी घरच्या घरी बनवायला तयारीला घेऊया. सुरुवातीला मी तेजस्वी चविष्ट भोजनवर तुमचे स्वागत करते. यात आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ आपल्याला स्वच्छ असा दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे आणि कोरडा करायचा आहे आणि नंतर थोड्या पाण्यामध्ये आपल्याला एक पाच मिनिटं ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आपण लग्नाच्या पंक्तीतला भात खूप आवडीनं खातो, पण ज्यावेळेस आपण घरी येतो त्यावेळेस आपल्याला त्या भाताची आठवण येते, पण तो भात आपण कधी बनवायचा प्रयत्न करत नाही. चला तर आता एकदम झटपट असा हा भात करूया. मी नंतर काय केलं आहे, पाच मिनिटं पाण्यामध्ये ठेवल्यानंतर त्यातलं पाणी काढून एकदा स्वच्छ धुवून पुन्हा एकदा मी कुकरला लावलेला आहे आणि कुकरला आता याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये शिजतानाच मीठ टाकायचं आहे. तुम्ही लक्षात ठेवा, थोडंसं मीठ आत्ता पण टाकायचं आहे आणि नंतर मसाल्यात पण मीठ असतं, त्याच्यामुळे शिजताना जास्त मिठाचा वापर करायचा नाही, खरट होतो. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हा भात एकदम झटपट आणि कमी वेळात घरच्या घरी आपल्याला बनवता येऊ शकतो. हा जर भात तुम्ही घरी बनवला तर प्रत्येक वेळेस असाच भात कराल. आता या भातासाठी आपल्याला आहे ना शिमला मिरची कट करून घ्यायची आहे. हा भात बनवण्याच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही जण काय करतात, ज्यावेळेस हा भात करतात सुरुवातीलाच तेलामध्ये जे व्हेजिटेबल आहेत ते कट करून टाकतात, पण मी तसे करणार नाही. मी ज्यावेळेस फोडणीला भात देणार आहे ना त्यावेळेस व्हेजिटेबलचा वापर करणार आहे. त्यानंतर गाजर आपल्याला जेवढं लागायचं आहे तेवढं कट करून घ्यायचं आहे. आता मी गाजर कट करत आहे आणि काही वेळेस मी तुम्हाला म्हटलं का नाही, शिजताना आता मोठमोठ्या कार्यात वगैरे गेला तर हा भाताची चव खूप छान लागते, पण ज्यावेळेस आपण घरी येतो त्यावेळेस त्या भाताची सारखी आपल्याला आठवण येत असते. आणि तसाच भात आपण आज घरच्या घरी एकदम झटपटीत असा आणि वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आणि जास्त वेळही ह्याला जाणार नाही. आता आपल्याला गाजर कट करून घ्यायचे आहेत. त्यावेळेस जशी चव असते ना तशी चव जर आपल्याला घरी बनवायची असेल त्यासाठी काय काय लागणार आहे ना, त्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. आता आपलं गाजर कट करून झालेलं आहे. त्यानंतर मी साल काढलेला कांदा, मी साल अगोदरच काढली होती आणि आता कांदा पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
लग्नामध्ये भाताचा नुसता घमघमाट असा सुटलेला असतोय, तसाच एकदम असणारा भात आज आपण घरच्या घरी बनवणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला तुमच्या घरी जेवढ्या काही व्हेजिटेबल म्हणजे भाज्या असतील त्यांचा वापर तुम्ही इथे करू शकता. आता मी मिरची कट करायला घेतली आहे. मी काही जास्त तिखट बनवत नाही. तुम्हाला तिखट बनवायचं असेल तर तुम्ही तिखट बनवू शकता, कारण आमच्या घरी लहान मुलं असल्यामुळे मी जास्त तिखटाचा वापर शक्यतो भाज्यात करत नाही, कारण डबल डबल भाज्या फार बनवावं लागतात. आता मी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला वाटाण्याच्या म्हणजे वाटाण्याच्या बिया असतील का नाही त्या आपल्याला अशा सोलून घ्यायच्या आहेत, कारण त्याच्यामुळे पण दिसायला खूप छान वाटतं आणि खायला पण हिरवा वाटाणा फार चांगला लागतो. तुम्ही ही रेसिपी जर एकदा ट्राय केली का नाही तुम्ही सारखा भात असा घरात बन घरातच बनवाल, कारण एवढ्या छोटे छोटे एकदम साध्या सिंपल ट्रिक आहेत का नाही तुमच्या व्हिडिओ बघितले की लक्षात येईल. आता मी गाजर कट केलेला आहे, त्यानंतर सिमला मिरची कट केलेली आहे, त्यानंतर मी मिरची, कोथिंबीर, कांदा घेतलेला आहे आणि बारीक असा चिरलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कुकरवर गॅसवरचा कुकर खाली घ्यायचा आहे आणि त्याची शिट्टी घालवायची आहे आणि भात एका चमच्याने आपल्याला व्यवस्थितपणे हलवायचा आहे की त्याची वाफ बाहेर जाईल. आणि एकदम झटपट आणि कमी वेळात होणारा हा भात आहे. आता एकदम सुटसुटीत झालेला आहे. आता वाफ जाण्यासाठी पाच मिनिटं कुकर मी फॅनच्या हवेला ठेवला होता. त्यानंतर मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाले की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचे आहे आणि तेल गरम झाले की आपण ज्या व्हेजिटेबल कट करून घेतलेल्या होत्या त्या सगळ्या आपल्याला तेलामध्ये टाकायच्या आहेत. यासाठी मी सुरुवातीला कांदा टाकलेला आहे आणि कांदा आपल्याला तेलामध्ये तळून निघेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपण तेलात परतून घेऊया. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा तेलात परतून घ्यायचा आहे. आता हळूहळू कांद्याचा कलर बदलायला लागलेला आहे. आता हळूहळू त्याचा कलर बदलतोय.
उलथन्याने आपल्याला कांदा सतत परतत राहायचा आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये कट केलेली सिमला मिरची टाकलेली आहे. त्यानंतर मी कट केलेला गाजर टाकला आहे. आपण लग्नातल्या पंक्तीतल्या भातामध्ये वरवर जे ऑरेंज कलरचं किंवा नारंगी कलरचं असतंय ना, ते हे गाजर आणि सिमला मिरची आहे, ते आपल्याला पटकन लक्षात येत नाही, पण त्यावेळेस दिसायला फार छान दिसतो. आणि आपण पण घरी ज्यावेळेस या भाज्यांचा वापर करतो, वाटाणे टाकले आहेत मी आता, त्यावेळेस ह्या भाज्या सेम जसं आपण बाहेर खातो लग्नाच्या पंक्तीमध्ये तसाच सेम हा भात लागतो. आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये थोडंसं त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून मी कोथिंबीर टाकली आहे आणि कोथिंबीर पण तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायची आहे. त्यानंतर मी थोडासा फ्राईड राईस मसाला टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो आपण शिजवून घेतलेला आणि कोरडा झालेला भात आहे तो आपल्याला या कढईमध्ये टाकायचा आहे आणि कढईमध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये असं उलथन्याने हलवून घेणार आहे, जो जेणेकरून मसाला सर्वत्र पसरला जाईल. चवीसाठी मी इथे फ्राईड राईस मसाल्याचा वापर केलेला आहे आणि नंतर पण मी कच्चा मसाला ज्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, काळी मिरी, शहाजिरे ह्याची जी मी पूड बनवून ठेवत असते, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की पटकन वेळ नसतोय बनवून दाखवायला, त्याच्यामुळे मी एका काचेच्या बरणीत हे स्टोअर केलेला असतोय. तो आयत्या वेळेला मी तोच घेते आणि न टाकत असते. त्याने पण काय होतं तर सेम विकतच्या सारखी अशी, म्हणजे विकत काय घरी पण आपण प्रत्येक पदार्थामध्ये आपण ह्या कच्चा मसाल्याचा वापर करतो, तो कच्चा मसाला मी इथे टाकणार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं एकदम सुटसुटीत झालेलं आहे. आता ज्यावेळेस झाकण ठेवले होते त्याच्या त्यामध्ये मी मसाल्यांचा वापरही करते. त्यानंतर आपला लग्नातल्या पंक्तीसारखा असणारा सेम लग्नामध्ये असतोय तसा भात आपला बनवून तयार आहे. तुम्ही पण हा राईस नक्की घरच्या घरी बनवू शकता आणि आमची रेसिपी तुम्हाला आवडली का नाही हे सांगायला विसरू नका आणि तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. लहान मुलं, मोठी माणसं, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेजण ही आवडीनं भात खातील. ज्यावेळेस आपण बाहेर जातो तशी सेम जी चव लग्नामध्ये असते तशी चव इथेही असते. फक्त तुम्ही फ्राईड राईस मसाला आणि जे घरातले कच्चे मसाले आहेत मी थोडासा टाकला आहे, जास्त नाही, लहान मुलं असल्यामुळे टाकला. इथे तुम्ही जास्त टाका, खूप छान असा कलर येईल. धन्यवाद.